नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. द्राक्षाला बाजारात चांगले दर मिळण्याकरता आपण काही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर त्याकरता सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे घड संख्येचं नियोजन. आपल्याकडे थॉम्सन, शरद, सोनाका, फ्लेम यासारख्या जर व्हरायटीज असतील तर आपण नऊ बाय नऊ बाय पाच चौरस फूट म्हणजे नऊ बाय पाच पंचेचाळीस चौरस फूट या अंतरात अडोतीस ते चाळीस घड आपल्याला ठेवायचे आहे. तर थॉम्सन, शरद सीडलेस, सोनाका, फ्लेम या व्हरायटीकरता आपल्याला नऊ बाय पाच म्हणजे पंचेचाळीस चौरस फुटात अडोतीस ते चाळीस घड मध्यम आकाराचे ठेवायचे की ज्या घडाचं वजन साडेतीनशे ते चारशे ग्रॅम होईल. घड संख्या आपण जर प्रमाणापेक्षा जास्त ठेवली तर मा त्याचबरोबर मालाला रंग येत नाही आणि साखर कमी भरते, मालाचा टिकाऊपणा कमी होतो आणि या कारणामुळं मार्केटमध्ये योग्य प्रमाणात आपल्याला द्राक्षाचे दर मिळत नाही. असे होऊ नये म्हणून घड संख्या नियोजन ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ही आपण केली पाहिजे. त्यानंतर जर आपल्याकडं पर्पल, जम्बो यासारख्या व्हरायटी जर असतील तर या व्हरायटींना नऊ बाय पाच म्हणजे पंचेचाळीस चौरस फुटात अठ्ठावीस ते तीसच घड ठेवायचे आहेत. यापेक्षा जर जास्त घड ठेवले तर रंग पूर्ण काळा होत नाही, साखर साखर पूर्ण भरत नाही आणि मालाला निम्मासुद्धा दर मिळत नाही. तर जम्बो आणि पर्पल करता नऊ बाय पाच पंचेचाळीस चौरस फुटात अठ्ठावीस ते तीस घड या हिशोबाने आपलं जे अंतर असेल तो हिशोब करून तेवढ्या चौरस फुटात किती घड बसतात हा विचार करून आपण घड ठेवले पाहिजे. उदाहरणार्थ नऊ पाच हे दिलेलं आहे.
घड जादा घड कमी करताना आपण कमी साईजचे घड काढून टाकले पाहिजे. त्याचबरोबर जे ज्याची गळ झालेली आहे जास्त प्रमाणात, शेवटच्या टप्प्यामध्ये डाग येईल असं कुठलंही खत किंवा औषध आपण फवारायला नको. आपण काही वेळा थ्रिप्स करता किंवा भुरी करता काही औषधं फवारतो आणि त्यांनीसुद्धा डाग येतात. तर अशा वेळेस आपण अशा वेळेस आपण फवारणीपूर्वी एक दिवस अगोदर ते चार ते पाच झाडांवर फवारून बघावं आणि नंतरच हे महिन्याभरातले स्प्रे आपण नंतरच दिले पाहिजे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, मण्यांना चांगला रंग आला पाहिजे. देशांतर्गत मार्केटमध्ये पिवळ्या रंगाचे द्राक्ष जास्त, त्याला चांगला रेट मिळतो. असे पिवळ्या रंगाचे द्राक्ष तयार होण्याकरता, त्याचबरोबर टिकाऊ द्राक्ष तयार होण्याकरता ऊन सावली बागेत असली पाहिजे, म्हणजे माल टिकाऊ होतो. त्याचबरोबर पिवळा रंग येतो. घडाच्या जवळचे एक दोन पानं आपण काढले तर काळ्या द्राक्षांना चांगला काळा रंग येतो आणि सफेद द्राक्षांना पिवळा रंग येतो. तर याचा आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर द्राक्षाची क्वालिटी खराब होण्याचं दुसरं एक कारण म्हणजे वॉटर बेरीज, ज्याला आपण त्याला आपण पिचके मणी वगैरे म्हणतो. आणि हे मण्यामध्ये साखर अत्यंत कमी असते. या मण्यामध्ये साखर अत्यंत कमी असते, म्हणजे जर वीस एम एम वीस ब्रिक जर इतर मण्यात असेल तर ह्या मण्यात आठ ते दहा ब्रिक्स फक्त साखर असते. असे मणे टिकाऊ नसतात आणि खायला तर अजिबातच चांगले लागत नाही. तर ही वॉटर बेरीज घडांमध्ये येऊ नये म्हणून काही महत्त्वाची काळजी आपण घेतली पाहिजे. पाणी ज्यावेळेस प्रमाणापेक्षा जास्त होतं तेव्हा वॉटर बेरीज येते. त्यानंतर बागेवरील घडांचा लोड जेव्हा जास्त होतो तेव्हा वॉटर बेरीज येते. त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमची असली तरी वॉटर बेरीज येते.
यापैकी मध्ये कुठले कारण लागू पडते याचा विचार आपण करून सुधारणा केली पाहिजे. आता पाणी व्यवस्थापन जर चुकीचं होत असेल ते कसं सुधारून आपल्याला वॉटर बेरीज येणार नाही याचं नियोजन करता येईल ते आपण वॉटर बेरीज होऊ नये म्हणून मुरमाड जमीन जर दर चौथ्या दिवशी आपण पाणी दिलं आणि ते पाणी अडीच फूट रुंदीत ते तीन पुणे, सांगली या लातूर, उस्मानाबाद, बीड या उष्ण हवा असलेल्या भाग दर सातव्या दिवशी पाणी दिलं पाहिजे. नाशिकच्या परिसरात आपण अशा जमिनीला दर दहा ते बारा दिवसांनी पाणी दिलं पाहिजे. आणि पाणी देताना एका वेळेस दर चौथ्या दिवशी आपण पाणी दिलं आणि ते पाणी अडीच फूट रुंदीत ते तीन पुणे, सांगली या लातूर, उस्मानाबाद, बीड या उष्ण हवा असलेल्या भाग दर सातव्या दिवशी पाणी दिलं पाहिजे. नाशिकच्या परिसरात आपण अशा जमिनीला दर दहा ते बारा दिवसांनी पाणी दिलं पाहिजे. आणि पाणी देताना एका वेळेस तीन ते चार फूट रुंदीत पसरल असं पाणी आपण दिलं पाहिजे. या रीतीने जर या रीतीने जर पाणी दिलं तर आणि एवढ्या दिवसानंतर जर पाणी दिलं तर वॉटर बेरीची समस्या कमी होण्याबरोबरच मण्याची साईज चांगली मिळेल. त्याचबरोबर जमिनीतून फुगण मिळण्याकरता आपल्याला जे अन्नद्रव्य उचलले जायला पाहिजे ते योग्य रीतीने अन्नद्रव्य उचलले जातील. खोल काळी जर जमीन असेल तर अशा जमिनीत नाशिक भागात या थंडीच्या जानेवारी ते दहा बारा फेब्रुवारीपर्यंतच्या कालावधीत दर पंधरा दिवसांनी पाणी देण्याची गरज आहे. नाशिक वगळता इतर भागात बारा दिवसाच्या दरम्यान पाणी देण्याची गरज आहे. खोल काळ्या जमिनीत जर आपण चार लिटरचे दोन ड्रिपर लावलेले असतील तर पाच ते सहा तास पाणी आपण दर नाशिकमध्ये असेल तर दर पंधरा ते सतरा दिवसांनी, काही ठिकाणी वीस दिवसांनी देणं योग्य ठरेल आणि इतर ठिकाणी दिवसांनी आपण पाणी दिलं पाहिजे. या रीतीने पाणी व्यवस्थापन याच्या प्रकारानुसार पाणी व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर मण्यांना लस्टर असलं पाहिजे, मण्याला चकाकी असली पाहिजे. मण्यांच्या वरती एक सफेद असं आवरण तयार होतं, त्याला लस्टर म्हणतात. तर हे सुद्धा आपण द्राक्ष तयार होत आल्यानंतर शेवटच्या दीड महिन्यात त्याची हाताळणी जर केली नाही तर हे लस्टर टिकून राहतं आणि हे लस्टर जर टिकून राहिलं तर द्राक्षाचा टिकव द्राक्षाचा आकर्षकपणा वाढतो. याकरता हे लस्टर अत्यंत. त्यानंतर क्वालिटीमध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आकार एकसारखा असला पाहिजे. मण्याचा आकार राहण्याकरता जेव्हा आपण थिनिंग करतो त्यावेळेस घडातले सत्तर ते ऐंशी टक्के मणी ज्या आकाराचे असतील त्यापेक्षा निम्म्या आकाराचे मणी किंवा एकदमच छोटे मणी तो त्यावेळेस आपण एकसारखे मणी ठेवले पाहिजे. सध्याच्या परिस्थितीत एक्सपोर्टप्रमाणेच लोकललाही एकसारखे मणी एकसारख्या मण्याची मागणी सर्वत्र व्हायला लागलेली आहे आणि त्या द्राक्ष एकसारख्या मण्याच्या द्राक्षांना मार्केटमध्ये डिमांड येत आहे. बांगलादेश असो किंवा इतर देशांतर्गत मार्केटमध्ये एक्सपोर्टसारखेच एकसारखे मणी जर असले तर व्यापारी जास्त भाव देतो. आपल्यालाही ते बघायला आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे ते ग्राहकालाही आकर्षक दिसले तर ते पैसे वाढून देतं. आणि या कर शॉर्ट बेरीज किंवा छोट्या आकाराचे मणी आपण काढून एकसारख्या मण्याचा घड तयार करणं गरजेचं आहे. क्वालिटी द्राक्ष उत्पादनात वॉटर बेरीज नसली पाहिजे, त्यानंतर पिंक बेरीजसुद्धा नसली पाहिजे. म्हणून सध्याच्या परिस्थितीत पेपर लावणे याच्या पलीकडं वेगळा कुठलाही उपाय नाही. तर ज्या ठिकाणी पिंक बेरीज येण्याची शक्यता फुगवण चांगली होण्याकरता करणं गरजेचं आहे. पेक्षा चार डिग्रीपेक्षा त्या ठिकाणी फुगवणीवर परिणाम होतो. तर अशा ठिकाणी अशा ठिकाणी चार डिग्रीपेक्षा जिथं तापमान कमी झाले अशा ठिकाणी एकोणावीस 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 हे विद्राव्य खत प्रति लिटर दोन ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट प्रति अशा रीतीने स्प्रे जर आपण दर तिसऱ्या दिवशी एक असे तीन स्प्रे जर दिले या कमी थंडीच्या कालावधीत तर साईज ज्या त्याला फायदा मिळून साईज मिळत राहतात. हे सर्व मुद्दे आपण त्यामुळे हे मुद्दे काही प्रमाणात आपल्या लक्षात आले असतीलच, परंतु हे मुद्दे पुढील दोन ते तीन दिवसात रेकॉर्डिंग करून आपल्यापर्यंत पाठवण्याचे नियोजन ग्रेप मुंडो मार्फत कसे करतील असं मी त्यांना सुचवतोय. तर या विषयाला धरून आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही पाठवा, त्या प्रश्नांचे उत्तरही व्हॉइस रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देता येतात का हे ग्रेप मुंडोला मी सांगतो.
आपणास काही प्रश्न असल्यास ग्रेप मुंडो ही ॲप्लिकेशन प्लेस्टोअरवर जाऊन डाउनलोड करा व आपले प्रश्न तिथे विचारा. धन्यवाद.